नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, सो शनिवारची सुरुवात खूप छान झालेली आहे. आणि हे बघा, माझी बहीण अचानक आलती म्हणून तिच्यासाठी ही स्पेशल ताट केलेलं आहे. चला तर मग दिवसाची सुरुवात कशी झाली सांगते तुम्हाला मी. सकाळचं सगळं नाश्ता पाणी सगळं आवरून घेतलं. ते आज शनिवार असल्यामुळे शनिवारसाठी शाबू भिजवून घेतला. दोन तास झाल्यानंतर मी म्हणलं शाबू करायला घेतलेला आहे. त्यासाठी मोठ्या आकाराचे बटाटा घेतलेला आहे, तो खूप बारीक चिरून घेतला होता. आणि सोबत इथं गरमागरम चहा पण ठेवला होता. कधी कधी आपण शाबू भिजवायला रात्री विसरून जातो, मग मी काय करते, सकाळी उठलं की पहिल्यांदा शाबू भिजवून ठेवते. त्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालते जेणेकरून शाबू सुटसुटीत आणि मोकळा होईल असा. आणि बटाटा भाजल्यानंतर शाबू पण मिक्स करून घेतलेला आहे. आणि आमचं हे म्हटले की आज शेंगदाण्याचं कूट अजिबात टाकायचं नाही, बघूया कसा शाबू होतोय. सो मग त्यांचं हे एक चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलं होतं. आणि बघा शाबू आणि बटाटा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बाहेरचं वातावरण पण खूप छान होतं, ऊन पण चांगलं पडलं होतं. मस्त असा फराळ झाल्यानंतर चहा पिऊन झाल्यानंतर लगेच बहीण आली म्हणून दुपारीच तर बेत ठेवला. त्यासाठी काय केलेलं आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये कांदा आलं एकत्र भाजलं, त्यानंतर टोमॅटो आणि लसूण पण छान असं भाजून घेतलेलं आहे. याने ग्रेव्हीला टेस्ट खूप छान येते. आणि बघा इथं माझं आहेत चवळीच्या शेंगा खूप बारीक चिरलेल्या आहेत, आपली गावठी चवळी ती घेतलेली आहे. थोडंसं कढीपत्ता आहे फोडणीसाठी, थोडंसं गाजर आणि बटाटा स्वच्छ धुवून बारीक चिरलेला घेतलेला आहे. आणि ग्रेव्ही करून घेतलेला आहे. कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे पळीभर आणि ग्रेव्ही जी केली होती ती सगळी तेलामध्ये टाकून चांगलं परतून घ्यायचं चालू आहे. इथे भाजून घेतलेलं आहे, बघू शकता इथे मी. आणि भाजीमध्ये बघा तुम्ही पनीर वगैरे तुम्हाला जी फ्लावर तुम्हाला जी भाजी आवडते तुम्ही त्याचा वापर करू शकता. इथं मी आज आपली चवळी आणि बटाटा याची भाजी करायचं ठरवलेलं आहे. ग्रेव्ही छान भाजल्यानंतर इकडं तव्यावर थोडंसं चवाळी पण भाजायला टाकलेलं आहे. चवाळी भाजल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान लागते म्हणून मी भाजूनच सगळ्या भाज्या ॲड करत असते. इकडे घरगुती कांदा लसूण मसाला जो चटणी आहे ती घातलेली आहे. आणि कलरसाठी छान अशी आपली काश्मीर लाल मिरची पावडर आहे ती एक चमचा, दोन्ही पण मिरच्या एक एक चमचा मी ते वापरलेला आहेत. आणि कमी गॅसवर भाजत आहे आपलं ग्रेव्ही. सोबत कोणत्या पण टाईपचा गरम मसाला आहे तो साधारण अर्धा चमचा यामध्ये टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर मी ते बारीक केलेले तीळ होते, ते तीळ आहे ते एक साधारण मोठा चमचा मी तीळ यामध्ये टाकलेला आहे. आणि पुन्हा एकदा ग्रेव्ही छान अशी मिक्स करून आपल्याला ही कमी गॅसवरच ग्रेव्ही भाजायची आहे, थोडासा वेळ लागतो. आणि माझे चवाळी पण चांगली भाजली होती, सो ती पण मी आता या ग्रेव्हीमध्ये टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा मी हलवून कमी गॅसवर ठेवलेला आहे. त्यानंतर इथं बटाटा पण भाजायला घेतलेला आहे तव्यामध्ये. मला एक मगाशी कमेंट आली होती की तुमचा तवा खूप घाण झालेला आहे, कारण मी बघा असं मी काहीतरी एकाच तव्यावर सगळं करत असते, चपाती भाकरी आणि अशा भाज्यासुद्धा, त्यामुळे माझा तवा पटकन घाण होतो आणि कधी कधी वेळ पण नसतो की स्वच्छ धुण्यासाठी. आणि त्यानंतर ओल्या खोबऱ्याचं जे दूध काढलं होतं ते यामध्ये मी टाकलेलं आहे. पूर्ण ओल्या खोबऱ्याची पेस्ट करायची आहे बारीकसं अशी, ती यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गाजर न भाजताच टाकायचे आहेत.
बघू शकता इथे. आणि तवा कसा स्वच्छ करायचा याचा मी मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. असं बघा, एकाच तवावर सगळे पदार्थ तुम्ही वापरत असाल तर तवा पटकन घाण होतो, काळा लगेच होतो. आणि काय काय वेळेस आपल्याला टाईम पण भेटत नाही की तवा पूर्ण स्वच्छ करायसाठी. आणि बटाटासुद्धा चांगला भाजलेला आहे, तो पण यामध्ये मी टाकलेला आहे बघा. आणि मस्त असं आपली भाजी तर खूप छान दिसत आहे. त्यानंतर थोडीशी फोडणी होती, त्याच तव्यामध्ये मी बघा थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे मोहरी टाकलेले आहेत. आणि इथे बघा अर्धा चमचा उडदाच्या डाळीचा इथे वापर करायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता आहे, थोड्याशा मोठ्या मिरच्या आहेत लाल आपल्या घरगुती ज्या आहेत त्या, ते छान अशी फोडणी भाजायची आहे. गॅस बंद केला तर चालेल, तवा तापल्यानंतर फोडणी छान भाजली जाते. आणि ही फोडणी आपण भाजीमध्ये घालायची आहे. बघू शकता इथे मी घातलेलं आहे. उडदाची डाळ घालायचं कारण हेच की उडदाच्या डाळीने थोडासा एक खमंग वास पण वेगळा येतो आणि टेस्टला पण खूप छान लागते. बघू शकता इथे. आणि अशी भस्त अशी भाजी सगळी मिक्स करून घेतलेली आहे. कमी गॅसच ठेवलेला आहे, भाजीचा मोठा गॅस ठेवलेला नाही आहे, जेणेकरून करपू नये बघा. आणि छान असं रुटरुटू शिजत आहे ते. थोडंसं चवीप्रमाणे नमक टाकून घेते. साधारण मी अर्धा चमचा इथे नमकचा वापर केलेला आहे. छान असं सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत बघू शकता. आणि अगदी पाच मिनिटाच्या आतच ही आपली भाजी तयार झालेली बघू शकता. आणि पूर्ण आपला रस्सा जो आहे तो आटलेला आहे आणि अशी सुकी भाजी बनवून घेतलेली आहे. अगदी थोडंसं वरण करून घेतलेलं आहे, थोड्याशा कुरड्या आहेत त्याचा चुरा तळलेला आहे, थोडीशी काकडी केलेली आहे आणि गरम गरम भात केलेला आहे इथे बघा. सोबत आहे चपाती. रोटीचा प्लॅन केलता पण थोडासा प्लॅन फिसकटला, मग म्हटलं चपातीवर भागवूया इथे. आणि वातावरण बघा, मग सकाळचं वातावरण मी तुम्हाला दाखवलंच आहे. लगेच बघा वातावरण दुपारी असं झालेलं आहे, पूर्ण ढग आलेले, आभाळ झालेलं आहे. खालचं वातावरण तर बघू शकता खूप छान असं पावसानं आता गवत वगैरे उगवलेलं आहे आणि डोंगर पण काळा हिरवा दिसत आहे. छान झालेलं आहे वातावरण.